प्रकाश आंबेडकरांचं छगन भुजबळांना निमंत्रण, राज्यभरात काढणार आरक्षण बचाव यात्रा. राज्यात सुरू असलेल्या मराठा ओबीसी आरक्षण संघर्षावरून आता वंचित बहुजन आघाडीकडून आरक्षण बचाव यात्रा काढण्यात येणार आहे. प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात निघणाऱ्या यात्रेला मंत्री छगन भुजबळ यांनाही निमंत्रण देण्यात आलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी मागणी करत गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटलांनी सातत्यानं आंदोलन उपोषण करतायत. मात्र त्यांच्या या मागणीला ओबीसी नेत्यांकडून विरोध होतोय. त्यातच आता प्रकाश आंबेडकरांनी पुढाकार घेत राज्यात आरक्षण बचाव या-, यात्रेचं आयोजन केलंय. एस सी, एस टी आणि ओबीसी आरक्षणाच्या लढाईसाठी वंचित बहुजन आघाडीची ही यात्रा राज्यभरात फिरणार आहे. याबाबत प्रकाश आंबेडकरांनी मंत्री छगन भुजबळ यांना पत्र लिहिलंय. त्यात म्हटलंय की आरक्षण बचाव यात्रेसाठी आम्ही तुम्हाला निमंत्रण करत आहोत. महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये आणि गावात ही यात्रा निघेल. या यात्रेतून वंचित घटकांचे प्रश्न आणि S C, S T, O B C आरक्षण यावर जनजागृती करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. या यात्रेतून ओबीसी आरक्षण वाचवणं, पदोन्नतीमध्ये S C, S T, O B C आरक्षण देण्याबाबत, एस सी एस टी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ करण्याबाबत, ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा विस्तार करणं, शंभर ओबीसी उमेदवारांना निवडणुकीत प्राधान्य देणारे पंचावन्न लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द करणं यासारख्या विविध मागण्या आरक्षण बचाव यात्रेतून मांडण्यात येणार आहेत. पंचवीस जुलै दादरच्या चैत्यभूमीपासून या यात्रेची सुरुवात होणार आहे. त्याच दिवशी ही यात्रा पुण्यातील फुलेवाडा येथे पोहोचेल असं सांगण्यात येते. दरम्यान आपण ओबीसी नेते आहात, त्यामुळे ओबीसी समाजाच्या हितासाठी तुमचा सहभाग यात्रेत असावा. त्यामुळे सव्वीस जुलैला कोल्हापुरात पोहोचणाऱ्या या यात्रेला तुम्ही आवर्जून उपस्थित राहावं किंवा यात्रेदरम्यान कुठल्याही दिवशी तुम्ही सहभागी व्हावं असं निमंत्रण प्रकाश आंबेडकरांनी मंत्री छगन भुजबळ यांना दिलंय. सध्या मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. मात्र सरकारकडून कुठलाही संपर्क होत नाही असा आरोप जरांगे यांनी केला आहे. तर छगन भुजबळ राज्यात दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहेत असं जरांगेंचं मत आहे. विविध बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा यूट्यूबवर जाऊन Tee Cha Jaagar news, सदैव सत्यासाठी तुमच्यासोबत. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.